नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 फेब्रुवारी सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत. पाहूयात येते 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील, कोणते जिल्हे किंवा कोणते तालुके आहेत ज्या ठिकाणी गारपिटीचा धोका जरा जास्त आहे त्याची अपडेट पाहूयात. सर्वप्रथम म्हणजे जर कमदाबाचा पट्टा जर पाहिला तर राज्याच्या मध्यवर्ती भागातून अशा प्रकारे हा कमदाचा पट्टा गेलेला आहे आणि सध्या अकोल्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये, अमरावतीचे अतिउत्तरेकडील भाग आहेत या ठिकाणी वरुडपासून ते इकडे अचलपूरच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग सध्या दिसत आहेत. या व्यतिरिक्त ढगाळ हवामान नाशिक, धुळे, जळगाव, त्यानंतर बीड, धाराशिव, लातूर, परभणी, त्यानंतर बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाकडे आहे. मात्र सध्या तरी पाऊस येथील अशा प्रकारचे हे ढग नाहीत. पण जसा दिवस पुढे जाईल तसे नवीन ढग निर्मिती होऊन आजही अमरावतीचे उत्तर भाग, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये गडगडाटचा पाऊस किंवा गारपिटीची शक्यता जरा जास्त आहे. सोबतच अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे काही भाग आहेत या ठिकाणी सुद्धा गडगडाट आणि एखाद्या ठिकाणी गारपीटचा धोका राहील. धुळे, नाशिक, नगरचे काही भाग असतील उत्तर आणि पूर्वेकडील, तसेच बीडचा काय भाग असू शकतो आणि धाराशिवचा काय भाग असू शकतो, नांदेडचा काय भाग, या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट आणि पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी हलकीशी गारपीट होऊ शकते. आणि तालुक्याने हाय जर आपण पाहिले की कोणते तालुके जास्त प्रमाणात गारपिटीची शक्यता असणारे असतील तर या ठिकाणी जळगाव जामोदपासून ते इकडे धारणी, चिखलदरा, अचलपूर, त्यानंतर चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, आष्टी, नरखेड, काटोल, सावनेर, त्यानंतर रामटेक, तुमसर या ठिकाणी, त्याचबरोबर इथं यवतमाळमधील बाबुळगाव, नेर, धारवा, त्यानंतर लागून असलेला नांदगाव खांडेश्वर असेल, तसेच वाशिममधील रिसोड, मंगरुळपीर, कारंजा या ठिकाणी, सोबतच हिंगोलीचा लागून असलेल्या सेनगावच्या आसपासच्या भागांमध्ये गारपिटीचा धोका थोडा जास्त आहे. तसेच या ठिकाणी अकोट, तेल्हारा, शेवगाव या किंवा संग्रामपूर या ठिकाणी सुद्धा गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच इकडे भोकरदन, जाफराबाद, मेहकर, चिखली, देऊळगाव राजा या ठिकाणी सुद्धा गारपिटीची शक्यता थोडीशी जास्त आहे. या व्यतिरिक्त सुद्धा काही ठिकाणी गारपीट होऊ शकते, पण सध्या हे जे ठिकाणं सांगितले आहे त्या ठिकाणी गारपीटचा धोका थोडासा जास्त आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.